मला त्या सीन बद्दल जो टीजर मध्ये बघतो मोहन आगाशे सर ते तुला पद्धती सांगतात किती प्रकारे चार प्रकारे ते करायचं आणि तू त्याच्यावर रिएक्शन ते गेंट एक आणि मला स्पेशली त्या सीन बद्दल सांग ते कशा पद्धतीनं झालं होतं आणि पहिली गोष्ट म्हणजे ना जयनेश सर आणि विशाल सर हे रायटर आणि डिरेक्टर पण आहे है। तर यांच्या डोक्यात ही गोष्ट क्लिअर होती की त्यांना ना हा सिनेमा कॉमेडी नाही करायचा ह्या सिनेमा हा ड्रामा कॉमेडी आहे ड्रामा hmm. कॉमेडी सस्पेन्स थोडा थ्रिल आहे hmm. तर त्या पद्धतीने ट्रीट करायचं आणि त्या पद्धतीने त्यांनी हा सिनेमा माउंट केला किंवा बिल्ड केला आम्हाला कॅरेक्टर तशी प्रेझेंट करायची होती सो डॉक्टर मोहन काम करताना तशीच आदिरित्य भीती होतीच आणि आपण एकांकिका स्पर्धा केल्यापासून आपण विचार करतो ना की अशा मोठ्या मोठ्या कलाकारामुळे काम करायची संधी मिळाली पण अशी संधी मिळते तेव्हा आपण काय करतो आपण छाप पाडूया छाप पाडायला जायचं नसतं ना आपलं काम छान पद्धतीने करायचं असतं त्यामुळे डॉक्टर मोहन आकाश सरांनी जे कॅरेक्टर पकडलं होतं आपसुक त्या रिॲक्शन यायच्या म्हणजे बघ कोण सविता काय कारण त्यांचा एवढा अनुभव आहे की ऍक्शन म्हटल्यानंतर तो mm. जो ते जे वानखेडे आहेत भास्कर वानखेडे ते त्या पद्धतीनेच रिॲक्ट व्हायचे ग mm. तो ठेराव हो, ती गोष्ट दोन वाक्यामधला गॅप ती जरब बरं ते काय अडवड करत नाही वगैरे बोलत नाही ते सहज बोलतात कोकण सरबत पिण्यात पण त्या कोकण सरबत पिण्यामध्ये पण एक वेगळी गंमत आणि त्याच्यावर माझा आहे कॅ या लेव्हलचा मी आहे